फडणवीसांपाठोपाठ एकनाथ शिंदेंनी रणशिंग फुंकलं. सहा जानेवारीपासून महाराष्ट्र दौरा, पहिल्या सभेचं ठिकाण ठरलं. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यव्यापी दौरा जाहीर झाल्यानंतर आता एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही मैदानात उतरले आहेत. कारण eknathshinde हे लोकसभा निवडणुकीसाठी येत्या सहा जानेवारीपासून महाराष्ट्र दौरा करणार आहेत. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागेल, त्यामुळे आपल्या हातात साठ दिवसच उरलेले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत केवळ राज्याचेच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष केवळ आणि केवळ आपल्याकडे असेल. आपण बाळासाहेब ठाकरेंचा विचार जपण्यासाठी वेगळं पाऊल उचलून महायुतीचं सरकार स्थापन केलंय, त्यामुळे आपण या निवडणुकीत झोकून देऊन काम करायचं आहे. महायुतीचं टार्गेट पंचेचाळीस प्लस आहे, ते गाठण्यात काही अशक्य वाटत नाही असं मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन मीटिंग आज पार पडली. मुख्यमंत्री eknathshinde लोकसभेच्या दृष्टीने महाराष्ट्र दौरा करणार आहेत. त्या दौऱ्याच्या तयारीनिमित्त या बैठकीत चर्चा झाली. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात येत्या सहा जानेवारीपासून होणार आहे. यवतमाळ, वाशिममध्ये आणि रामटेक इथं सहा जानेवारीला पदाधिकारी मेळावा होईल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.